नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी एक नवीन ब्लॉगचा विषय घेऊन आलेली आहे. साडी घातली आहे, तयार झाली आहे, कारण अ, माझे जे गुरु आहेत कादंबरी गुरु, त्यांचा फोन आला होता की पटकन तयार हो आणि स्वारगेटला ये. तर मी आता चालले स्वारगेटला. मला तर त्यांनी कारण सांगितलेलं नाही आहे, तर कारण जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही पहा आणि आपण सगळे आता सोबतच जाऊयात स्वारगेटला. पोहोचली मी आता स्वारगेट पोलीस ठाण्याच्या इथे. संगीता आधीच येऊन थांबली होती. अजून कादंबरी मम्मा नाही आल्या, त्यामुळे आम्ही वाट बघतोय. ऊन आहे बाहेर, त्यामुळे आम्ही इथे थोडंसं आईस्क्रीम खायला आलो. ओ दो फालुदा करो भैया. आलेले आहे इथे आता, मिलनसोबत चंदन पण आहे पोलीस चौकीमध्ये.
भरती ते नको मग करते.
कादंबरी गुरु पण आलेले आहेत. सगळे आम्ही आता स्वारगेट पोलीस चौकीच्या इथे आहोत. अजून तेजू येते म्हणून आम्ही थांबलोय. पुणेकरची एंट्री झालेली आहे. सगळेजण सह्या करत आहेत निवेदन पत्रावरती. संगीता पण सही करते आता.
नमस्कार, माझं नाव कादंबरी आहे. मी एक पारलिंगी महिला आणि सामाजिक कार्यकर्ती आहे. सध्या पुण्यामध्ये वादग्रस्त असं बलात्काराचं जे प्रकरण खूप गाजत आणि वाजत आहे. गाडे यांनी जी अ, स्वारगेट या स्थानकावरती बलात्कार केला होता, त्या पीडितेला न्याय देण्यासाठी आता गाडेचं असं वक्तव्य आहे. गाडे म्हणाला मी तर तृतीयपंथी, असं वे टू न्यूज या न्यूजवाल्यांनी अशी एक अ, बातमी केल्यामुळे खरोखरीच तृतीयपंथी समाजामध्ये खळबळाजनक अशी एक अ, न्यूज ही झालेली असल्या कारणाने आम्हाला फार खेद वाटत आहे की कायम तृतीयपंथी या समाजाला अशा कुठल्या तरी गोष्टीला सामोरं जावं लागणार का, आणि कायम तृतीयपंथी समाज हा एका प्रश्नचिन्हाच्या कॅटेगरीमध्येच असणार आहे का? कारण तृतीयपंथी म्हटल्यानंतर तृतीयपंथी हा एक साडीवरती आयडेंटिफाय होतो किंवा वेगवेगळ्या त्याचे विशेष पैलू असतात, त्याची गुणवैशिष्ट्य असतात. तृतीयपंथी संबोधताना तृतीयपंथी हा बघायला मिळतो आपल्याला आशीर्वादाच्या रूपामध्ये किंवा एक मनोरंजन करतात किंवा त्यांच्याकडे कला विशेष काही गुण असतात. पण तृतीयपंथी समाजामध्ये जेव्हा गाडेसारख्या व्यक्तीला मी तृतीयपंथी आहे असं म्हणलं जातं तेव्हा खरोखरच तृतीयपंथी समाज खूप सारा राग रागवलेला आहे, त्रस्त झालेला आहे. कारण तृतीयपंथी ओळखपत्र प्रमाण प्रमाणपत्र आम्हाला शासनाने देऊ केलेलं आहे. ही त्याची पहिली एक ओळख आहे. मेडिकलरित्या किंवा सायकोलॉजिकलरित्या त्यांचं आमचं टेस्टिंग केलं जातं आणि आम्हाला प्रमाणपत्र आम्हाला संलग्न डॉक्टरांकडनं दिल्यानंतर आमची चाचणी होते आणि मग त्याच्यानंतर तृतीयपंथी हा खरं तर संबोधला जातो आणि समाजामध्ये तो वावरत असतो सगळीकडे. पण असे जे विकृत लोक आहेत जे आज तृतीयपंथी यांचं नाव घेऊन आमच्या समाजाला काळिंबा फासणारा आणि आम्हाला गालबोट लावणारं हे जे विधान केलेलं आहे, अशा वे टू न्यूज या चॅनलला सुद्धा आमचा निषेध आहे. आणि आम्ही सगळे मिळून या अशा अशा फेक न्यूजसाठी आज एकत्र जमलेलो आहोत की आज आमच्या अख्ख्या समाजावरती लांछन टाकण्यासारखी ही गोष्ट या लोकांनी केलेली आहे. तर इथून पुढे तृतीयपंथी समाजाला कोणीही अशा प्रकारचं एक नावारूपाला येण्यासाठी त्यांचं नाव वापरून त्यांना एक वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये बलात्कारी म्हण खरं तर तृतीयपंथींवरती हर रोज बलात्कार होत असतो, त्याच्यावरती कधी कोणाला न्यूज करावीशी वाटत नाही. पण जे बलात्कारी लोक आहेत आणि ज्यांना खरंच शिक्षा व्हायला पाहिजे त्यांना तृतीयपंथ्यांची ओळख सांगून पटवून आज तृतीयपंथी समाजावरती कुठे ना कुठेतरी घाणेरडं बोट लावण्यात येत आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण संतप्त समाज आमचा खरोखरच या गोष्टीचा निषेध करत आहोत.
नमस्कार, मी तेजू पुणेकर, सामाजिक कार्यकर्ता. आज जी घटना घडलेली आहे मुळात खरं तर ती निंदनीय आहे. मुळात त्या वे- स्त्रीविषयी जे झालं ते खरं तर खेदजनक आहे. त्याचा विरोध आम्ही तृतीयपंथी म्हणून स्वतःही करतो, कारण अशा घटना नको घडायला. परंतु अशा घटना घडत असताना आम्ही स्वतः त्याला विरोध करत असताना आमच्या समाजावर जे गालबोट उचललं जात आहे किंवा गालबोट लावलं जात आहे त्यामुळे आमचा समाजही बदनाम होत आहे. आम्हाला जर स्त्रियांमध्येच आकर्षण असतं तर आम्ही मुळात तृतीयपंथी झालोच नसतो. मुळात समाजाला आणि न्यूज चॅनेलवाल्यांनाही खरं तर तृतीयपंथी हा विषय काय आहे याचा अभ्यास करण्याची खूप गरज आहे, कारण अभ्यास केल्यावरती त्यांना समजणार आहे की तृतीयपंथी हा खूप वेगळा विषय आहे. आजकाल खूप बहिरूपी लोक किंवा जे म्हणतात की वेषांतरण करून पुरुष जे फिरतात त्यांना तुम्ही तृतीयपंथी का म्हणता? समाजाने किंवा सरकारने तृतीयपंथी कार्ड दिलेलं आहे, त्याच्या आधारे तृतीयपंथी ठरत असतात. त्यामुळे उद्या कोणीही साडी घालून कोणताही गुन्हा केला म्हणून तृतीयपंथ्यांचं नाव खराब मुळात करू नये. त्याच्या मागे खूप वेगळे पैलू असतात, ते समाजाने लक्षात घ्यावे आणि आम्हाला साथ द्यावी.
आता जी ही परवा पुण्यामध्ये घटना झाली आणि त्यानंतर रोजच नवीन न्यूजमध्ये काही काही बातम्या येत होत्या बलात्काराच्या, त्या विषयावरती. आणि काल आपल्याला जी बात बातमी ऐकायला मिळाली किंवा वाचण्यात आली की ब तो बलात्कारी म्हणतोय की मी तृतीयपंथी आहे, तर ती सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. आणि ह्या गोष्टी छापण्याच्या आधी न्यूज चॅनलनी तृतीयपंथी समाजातील काही लोकांशी चर्चा करणं गरजेचं होतं किंवा त्याच्याबद्दल नॉलेज घेणं गरजेचं होतं. त्यामुळे आपले जे अधिकारी असतील किंवा गव्हर्नमेंट ऑफिशियल्स असतील आणि न्यूज चॅनल्स असतील ह्यांना जेंडर सेन्सिटायझेशनचं ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि त्यांनी L G B T Q I कम्युनिटीबाबत पहिला सगळ्या माहिती जाणून घ्यावीत आणि मगच अशा न्यूज छापाव्यात. आणि इथून पुढे जर अशा न्यूज छापायच्या असतील तर त्याच्या आधी नक्कीच आपण थोडंसं नॉलेज घ्यावं आणि मग छापाव्यात. व्हिडिओ काढत असताना आपल्याला टाइम्स ऑफ इंडियाचे पत्रकार भेटलेले आहेत, तर आपण त्यांनाही निवेदनाचे कॉपी देऊ आणि मग ते त्याचे न्यूज बनवतील.
असं आपण पर्सनली भेटलो नाही.
पोलीस चौकीतलं काम संपवून आम्ही आता निघालेलो आहोत. मम्मा बघा तुम्ही कुठे बसले. आता आम्ही आलेलो आहोत पुणे सिविक मिररच्या ऑफिसला.
मागायला गेलो आणि एखादी जर व्यक्ती आम्हाला म्हटली तुम्ही तर बलात्कार करता, हे कितपत योग्य आहे?
म्हणजे कामरेड्डीच्या मुलांनी तिथल्या फसवलं त्याला, पण पस्तीस हजार रुपये काढून घेतले आणि आठ हजाराचं कडं काढून घेतले. आणि तिथं पोलीस स्टेशनला तो पोरगा पण आला, म्हणतो मैंने सेक्स किया है, तो म्हणतो मैं इसने मेरे को दो तीन बार ये किया, दो तीन बार ये किया. म्हणलं प्रूफ दे.
कादंबरी शेख त्या आपल्याला या विषयावर तर बोलणारच आहेत, पण यासोबतच सध्या ग्रेन सॉरी
घडली. पुण्यातील स्वारगेट बस डेपो जो आहे तिथे एका तरुणीवर
स्वतःला तृतीयपंथी असल्याचा दावा आरोपीकडून करण्यात येतोय. तर एक तृतीय
झाला तर जे काही बलात्काराची केस आली होती आपल्याकडं त्याला
सगळेजण निघालेलो आहोत पुणे मिररच्या ऑफिसमधून बाहेर. मुलांच्या गाडीवरती चालली आहे आज मी. रिक्षामध्ये मम्मा वगैरे सगळे बसले.
हाय.
त्यांना फणस घ्यायचे होते, तिला आवडतात म्हणून आम्ही आता फणस घेतोय इथे रस्त्यामध्ये.
दोनशे वीस ला म्हणतो बसून त्याची पण टाकून घेतली आपण.
आम्ही आलेलो आहोत आता समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये, विश्रांतवाडी येथे. समाज कल्याण ऑफिस पुणे विश्रांतवाडी येथे पहिलं पारलिंगी किंवा ट्रान्सजेंडर हेल्प डेस्क आपण चालू करून घेतलं होतं विशाल सरांच्या मदतीने आणि इथे एक पारलिंगी व्यक्ती काम करते. इथेही आपण एक निवेदन दिलं, जे सकाळी आपण पोलीस स्टेशनमध्ये दिलं होतं, त्याची एक प्रत आपण समाज कल्याण ऑफिसमध्ये पण दिलेली आहे.
आत्ता आम्ही जस्ट घरी आलेलो आहोत. पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं. पुणे मिरर सिविकच्या ऑफिसमध्ये पण आपण जाऊन आलेलो आहोत. त्या विषयावरती इंटरव्ह्यूज दिलेले आहेत आणि त्यानंतर समाज कल्याणला पण निवेदन दिलेलं आहे. घरी येऊन आता बसलेले आहे थोडंसं निवांत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. बाय.